श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. श्री गुरुदेव दत्त. मंडळी, दोन हजार पंचवीसमध्ये चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला दत्त जयंती आहे. दत्त जयं जयंतीचा उत्सव हा प्रत्येक मंदिरामध्ये इतका छान साजरा करतात आणि जे सेवेकरी आहेत ते सुद्धा आपापल्या घरामध्ये दत्त जयंती निमित्ताने उपवास करतात, खूप थाटामाटामध्ये दत्त जयंती साजरी करतात. दत्त जयंती निमित्ताने आपल्याला एकवीस दिवा दिवसाची सेवा, चार डिसेंबरला दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती निमित्ताने आपण एकवीस दिवसाची सेवा कोणती कशी करावी, कोणत्या सेवा कराव्या आणि त्या सेवेचं आपल्याला काय फळ मिळतं ही सविस्तर माहिती देणार आहे. म्हणून विनंती आहे पूर्ण व्हिडिओ पहा. बऱ्याच लोकांनी व्हिडिओ टाकले पण असतील आणि बरेच लोक व्हिडिओसुद्धा टाकतात. पण चार डिसेंबरला दत्त जयंती आहे, एकवीस दिवसाची सेवा कधीपासून चालू करायची, गरोदर बायकांनी कोणती सेवा करायची हे सुद्धा मी सांगणार आहे. गरोदर बायकांची पण खूप इच्छा असते की दत्ताचे असे कोण भक्त नाही आहेत की दत्तांचे ते सेवक नाही आहेत आणि दत्तांचे भक्त नाही आहेत म्हणून म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. चला तर मग सुरुवात करूया. त्या पहिले श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मंडळी, चार डिसेंबरला दत्त जयंती आपण साजरी करणार आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्त जयंती आपण साजरी करत असतो आणि हे मार्गशीर्ष महिन्यामध्येच येतात. ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन देवतां म्हणजे तीन देवां देवांचा अवतार आणि या तीन देवतांचा अवतार असलेले श्री गुरुदेव दत्त यांची आपण वर्षातून एकदा दत्त जयंती म्हणून साजरी करतो. आणि हा दिवस आहे तर या दिवशी भक्त उपवास करतात. या दिवशी बरेच लोक उपवास करून गुरुचरित्र पारायण एक आसनीसुद्धा करतात. तर आता आपल्याला गुरुचरित्र पारायण एकवीस दिवसाची सेवा कशी करायची, आता एकवीस दिवसाची सेवा ही कधीपासून चालू करायची, तर ही चौदा नोव्हेंबरपासून तर चार डिसेंबरला तुम्ही सांगता करू शकता. कोणी तेरा नोव्हेंबरला चालू करून तीन डिसेंबरला संपत्ती आणि चार डिसेंबरला तुम्ही सांगता करू शकता. आता गुरुचरित्र पारायण जे आहे तर तुम्ही ही जे सेवा आहे तर आता त्रेपन्न आधे आहेत, तर त्रेपन्न आधे आहेत तर तुम्हाला गुरुचरित्रच करायचं असेल तर गुरुचरित्र जर आपल्या घरातल्या म्हणजे अनेक समस्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे आरोग्य चांगलं राहण्यासाठी, पैसा टिकून राहण्यासाठी आणि घरामध्ये प्रसन्नता राहण्यासाठी कोणतंही काम असेल आपलं, नोकरी असो, व्यवसाय असो, खूप मोठा आपला बिझनेस आहे, त्याच्यामध्ये बरकत होण्यासाठी, आपल्या मुलांच्या शिक्षणापासून, आपल्या पतीच्या कामामध्ये बरकत होण्यापासून आपण गुरुचरित्रामधला दोन अध्यायाचं रोज पठण केलं. एकवीस दिवसाची ही सेवा आहे. अठरावा अध्याय आणि चौदावा अध्याय. चौदावा अध्यायाचे फळ काय आहे आपल्या चॅनलवर मी टाकलेले आहेत. अठरावा अध्यायाचं वाचल्याने आपल्याला त्याचं फळ काय मिळतं ते सुद्धा आपल्या चॅनलवर टाकलेलं आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. पण गुरुचरित्र अख्खं तुम्हाला नाही जमलं तर फक्त चौदा तारखेपासून चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही सेवा आपल्याला चौदा नोव्हेंबरला चालू करायचं. मी कॅलेंडरसुद्धा घेतलेला आहे. हे पहा, चौदा तारखेला बालदिन आणि शुक्रवार येतो आणि या दिवशी दोन हजार नऊ म्हणजे पंचवीसमध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये आपल्याला शुक्रवारी चौदा तारखेपासून ही सेवा चालू करायची. एकवीस दिवसाचं करायचं असेल तर, तर तुम्हाला चौदाला करायचं, कोणी तेरालासुद्धा करू शकतं. तर चौदा तारखेपासून तर आपल्याला चार डिसेंबरला दत्त जयंती आहे, तर चार डिसेंबरला तुम्ही सांगता करू शकता. इथं चार डिसेंबरला बघा दत्त जयंती आहे. तर हे एकवीस दिवस होऊन चालेल चौदा तारखेपासून. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा आणि अठरा एकोणीस वीस आणि चार तारखेला येतो एकवीसवा दिवस सांगतेचा. तर तुम्ही या चौदा दिवसामध्ये दोन अध्याय केले तरीही चालतं. आणि सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस. आता ब्रह्मा, विष्णू आणि महेश तीन देवतांच्या अवताराची तुम्हाला सेवा करायची असेल तर तीन पारायण तुम्ही चौदा तारखेपासून सात सात दिवसाचं पारायण चालू करू शकता. चौदा तारखेला शुक्रवार येतो, शुक्रवारी बसायचं तर पुढच्या शुक्र शनिवारी आपली सांगता होती की परत पुढच्या शनिवारी बसायचं की पुढच्या शुक्रवारी सांगता होती. असं करून तीन पारायण म्हणजे तीन देवतांचे तीन पारायण गुरुचरित्र तुम्ही एकवीस दिवस करू शकता. आता सात दिवसामध्ये एक पारायण झालं, सात दिवसामध्ये दुसरं पारायण झालं, सात दिवसामध्ये तिसरं पारायण, म्हणजे तीन पारायण तुम्ही करू शकता. तीन देवतांच्या अवतारांची पूजा करायचं. हा दिवस जो आहे तर असं म्हणतात की श्री गुरुदेव दत्त जे आहेत हे पृथ्वी तलावर त्यांचे जे तत्व आहेत हे अधिक गुण प्रमाण असतात आणि या दिवशी जेवढे नामस्मरण जेवढ्या सेवा केल्या त्या खूप लवकर पोहोचतात आणि भक्तांच्या कोणत्याही समस्या आहे तर त्यांचं निवारण होतं. म्हणून तुम्ही सात सात दिवसाचे गुरुचरित्र पारायण तुम्ही तीन वेळा करू शकतात किंवा मग रोज तुम्हाला दत्त गुरुचरित्र पारायण नाही जमलं तर फक्त चौदावा आणि अठरावा हा अध्याय जर तुम्ही एकवीस दिवस वाचला तर एकवीस दिवस पठण दररोज केल्यानंतर कोणत्याही समस्या असू दे तुम्हाला, आता ह्या दोन चरित्र दोन अध्यायाचे काय फळ मिळतात ते तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता, त्याच्यावर माहिती सविस्तर दिलेली आहे मी. कोण प्रत्येक समस्याचं निवारण करण्यासाठी हे दोन अध्याय कोणतीही समस्या असू दे. बघा, सर्वात मोठी समस्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये काय असते? गरिबी, पैसा कमी. आणि दुसरी समस्या काय असते? टेन्शन, चिंता आणि विनाकारण कोणीतरी आपल्याला त्रास देतं. ह्या दोन समस्या एवढ्या मोठ्या असतात आणि ह्या दोन समस्या समस्या असं नाही की या माणसाला या बाईला नाही आहे म्हणून, महिलाला पण असतात, पुरुषांना सुद्धा असतात. पैसा असेल तर सगळं काही घेऊ शकतं, पैसा नसेल तर बरेच आपले कामं अटकून राहतात. आता तिसरा प्रॉब्लेम काय असतं?
प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की माझ्या मुलांचं आयुष्य चांगलं असावं, चांगल्या पदावर नोकरी मिळावी, चांगलं शिक्षण त्यांनी घ्यावं आणि चांगलं शिक्षण घेऊन चांगल्या व्यवसाय किंवा चांगल्या नोकरीला लागावं, हे प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. आता दत्त जयंतीनिमित्त जर तुम्ही हे दोन अध्यायांचं पाठन केलं तुम्ही तर त्याच्यामध्ये तुमच्या सर्व प्रकारच्या कोणत्याही परेशानी असू द्या त्या दूर होतात. आता हे नॉर्मल सेवेकरासाठी सेवा आहे. आता गरोदर बायकांची इच्छा असते गुरुचरित्र पारायण करायची खूप इच्छा आहे, मग करावा का? आता गुरुचरित्र पारायण करणं, जो कोणतीही महिला गरोदर असेल आणि तिनं गुरुचरित्र पारायण जर केलं तर तिच्या मुलांना तिचा जे होणारं बाळ आहे त्याच्यावर एवढे छान संस्कार पडणार, तो ते मूल जन्माला येणार आहे तर ते एवढं बुद्धिमान होणार, एवढं हुशार होणार, एवढं ज्ञानी होणार. कारण ब्रह्मा विष्णू महेश या तिन्ही देवतांचा आशीर्वाद त्या मुलावर पडणार. कारण वाचन करताना शब्दांचा उच्चार स्पष्ट असावा, मोठ्या आवाजात असावा. गरोदरपणामध्ये तीन पारायण जर तुमची शक्यता आहे, दररोज पहिल्या पानावर पहिल्या का दुसऱ्या पानावर दररोज किती अध्याय वाचायचे, सात दिवसामध्ये त्रेपन्न अध्याय आपल्याला कंप्लीट करायचे आहेत. तर तुम्ही गरोदर बायकासुद्धा गुरुचरित्र पारायण करू शकता. तुम्हाला खाली बसायला त्रास असेल तर तुम्ही खुर्चीवर किंवा सोफ्यावर बसून, सोफा सुन साफ करून स्वच्छ करून तुम्ही सोफ्यावर बसून करू शकता. जर तुम्हाला खाली बसता येत असेल तर तुम्ही खाली बसून एक आसन टाकून म्हणजे दत्तगुरूंचा फोटो ठेवून, स्वामींचा फोटो ठेवून, मूर्ती ठेवून तुम्ही अभिषेक करून खाली बसून मध्ये मध्ये ब्रेक घेऊ शकता, मध्ये मध्ये उठू शकता, थोडं थांबू शकता, परत पारायण करू शकता. गरोदर बायकासुद्धा करू शकतात. जर गुरुचरित्र पारायण झालं नाही तर तुम्ही दत्तात्रेय कवच, हे कवच जे आहे तर हे मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांना चांग चांगली बुद्धी प्राप्त होण्यासाठी, मुलांना कोणत्याही म्हणजे अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रगती होण्यासाठी दत्तात्रेय कवच जो कोणी दत्त निमित्ताने पठण करतो त्याला अधिकच्या अधिक फळ मिळतं आणि त्याची तत्काळ इच्छा पूर्ण होत असते. म्हणून गरोदर महिलांनी दत्तात्रेय कवच आहे ते कमी वेळाचं आहे, तुम्ही हे एकवीस दिवस दररोज तुम्ही वाचू शकता. ही सुद्धा गरोदर बायका सेवा करू शकतात. हे कवच आहे तर आपल्या होणाऱ्या बाळाचं रक्षण करण्यासाठी आहे. आणि नॉर्मल भक्तसुद्धा हे दत्तात्रेय कवच तुम्ही एकवीस दिवस दररोज केलं, ही फक्त मुलांसाठी ही सेवा आहे. मुलांकडून सुद्धा आपले मुलं मोठे असतील तर तुम्ही त्यांच्याकडून सुद्धा करून घेऊ शकता. हे दत्तात्रेय कवच आहे तर हे आपल्या मुलांचं रक्षण, आपल्या मुलांना चांगल्या मार्गी लावण्यासाठी, चांगला रस्ता दाखवण्यासाठी, बुद्धी ज्ञान प्राप्त होण्यासाठी दत्तात्रेय कवच दत्तात्रेय जयंती निमित्ताने मुलांकडून करून घ्या. गरोदर महिला आपल्या मुलांचं रक्षण होण्यासाठी, आपल्या मुलं आपल्या मनासारखं मूल जन्माला यावं, ते चांगलं व्हावं, त्याच्या आयुष्यामध्ये प्रत्येक क्षण चांगला आनंदाचा असावा, त्याच्यासाठी दत्तात्रय कवच गरोदर बायका करू शकतात, नॉर्मल सेवेकरीसुद्धा करू शकतात. आता ह्या दोन सेवा सांगितलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण कसं करायचं हे कराय सविस्तर माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर आता हा व्हिडिओ खूप मोठा व्हायला आहे. तुम्ही अठरावा आणि चौदावा अध्यायाची माहिती सांगितली, गुरुचरित्र पारायणाची माहिती सांगितलेली आहे, ते कसं करावं मग मी व्हिडिओ चॅनलवर टाकलेला आहे. पण परत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दत्ता गुरुचरित्र पारायणाची सुरुवात कशी करावी, त्याचे नियम काय आहेत आणि नियम करताना कोणतं धान्य खावावं आणि कोणत्या भाज्या खावाव्यात हे सविस्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. हा व्हिडिओ पूर्ण पहा, खूप मेहनत लागते. हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.